आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
रवींद्रजी मिर्लेकर साहेब, शिवसेना पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख उपनेते यांच्या शुभ हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दावडी, तालुका खेड येथील शाखेचे भव्य उद्घाटन. शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती. तर शिवसेना उपनेते रवींद्रजी मिर्लेकर यांनी उपस्थित शिवसैनिकांना केले मार्गदर्शन.
टक्केवारी मिळेल हा विचार करून जर तुम्ही जर काम करणार असाल तर जनतेशी तुमची बांधिलकी नाहीये, तुमची पक्ष त्या पैसे देणाऱ्या एजन्सीशी बांधिलकी आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, लक्षात ठेवा. थांबवा हे सर्व. जनतेच्या विकासासाठी राजकारण करण्याची गरज नाहीये, पण तुमचा हक्काचा जर उद्या त्या ठिकाणी जर आमदार पाहिजे असेल, हक्काचा लोकप्रतिनिधी पाहिजे असेल तर प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे असा ध्यास घेतलेला लोकप्रतिनिधी पाहिजे. प्रत्येक गावातला कुठल्या ना कुठल्या मार्गाने, कुठल्या कुठल्या नाही प्रकल्पाच्या माध्यमातून त्या गावाचा विकास होईल याचा ध्यास घेतला पाहिजे.
या सोहळ्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि निश्चितच हा सोहळा सजविला ते सन्माननीय जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय बाबाजी शेठ काळे आणि माजी उपसभापती आदरणीय अमोलदादा पवार या दोन्ही मान्यवरांचा सन्मान सन्माननीय रवींद्रजी मिर्लेकर साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न केला जातोय. खरं तर या दोन सन्मानाबद्दल मी असं सांगेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.